हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र भगवान की जय.
की जय.
ऐसे बोलता कपी घेतरी गंधर्व सरसावले भारी, केवळी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री निवारा.
मारुतुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन स्वामी गुरु जनार्दन स्वामी यांच्या चरणी शांती ब्रह्मनाथराय नतमस्तक होऊन शक्ती प्रसंगातील चौथ्या अध्यायाला प्रारंभ करून सांगतात. भरपूर वेळ झालेला आहे. मला म्हणले स्तुती सुद्धा करायची नाही. गाडी निघाली स्टेशन एक्सप्रेस, त्या गाडीला स्टेशन घ्यायचं नसतं महाराज. असो गोड प्रकारचा कसा कथा प्रसंग चाललेला आहे. आणि हनुमंतराय यांनी असणाऱ्या गंधर्वांना सांगितलं, मी फलाना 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 किष्किंधा अधिपती राजा सुग्रीवांचा सेवक आहे आणि औषधी नेण्याकरता आलो. काय बोलतात आहे का?
सकळ सैन्य सरसावले, मारावयाची तरारे, गदापरी गदी गण भाले, वर्षू लागले.
महाराज, खरं सांगलेलं कोणाला पटत नसतं आणि म्हणून असणारे गंधर्व मारण्याकरता आणि तयार झालेले आहे.
चौबाजी धावती जायरा, गंधर्वाड दरा, आगळावया वानरा, करीती खरा पुरुषार्थ.
वा, वा. महाराज, गंधर्व आहेत, रात्री झोपेतून उठलेले आहेत गाणे बनून आणि शस्त्र अस्त्र असणारे हातात घेतले आणि हनुमंतरायला असणार मारण्याचा प्रयत्न करतात. काय करतात आहे का?
गंधर्व मिनले 14 सहस्र, एकला एक कपिंद्र.
वा.
क्रोधा चढला दुर्धर, करू संहार.
महाराज, 14,000 गंधर्व आहेत आणि त्यामध्ये हनुमंतराया एकले एक असणारे आहेत आणि त्यांना वेडावा गंधर्वाने दिलेला आहे.
रूपे वाढला दारुण, रोमे सरगती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र जाण खवळला.
वा. हनुमंतरायांनी विचार केला, यायला सरळ सांगून महाराज, सोप्या भाषेत सांगून समजलं नाही, रागावले गेले आणि विराट स्वरूप असणारं महाराज असणारं प्रगट केलं. अंग रोमांचित झालं, अंगावरले केस असणारे थरारलेले आहे.
एक मुष्टी घाते मारिले, एक दांता दळी रगडिले, उरले ते कुची बांधिले, मग आपटिले खडकेशी.
काहीला बुकीनं मारलं, काहीला गुडघ्याने मारलं, काहीला हनवटीनं असणारं मारलं, काहीला दगडावर मारलेला आहे.
एके जीवने मारिले 14 केला राम नामे भुगार विजयी कपिंद्र.
महाराज, एका एकाला जर मारायचं म्हणलं तर वेळ किती लागला असता? 14,000 होते. एक एक मिनिट म्हणलं तर, कारण अगोदर वेळ झाला. एकट्याच भारा बांधला 14चा आणि खडक असणारा मोठा भारी असणारा टोल बघितला, त्याच्यावर हसणं हल्लं आणि हनुमंतराय विजयी झाले आणि भगवंताच्या नावाचा जय जयकार केला. राजा
रामचंद्र भगवान की जय. ज्याचे मुखी नामस्मरण विघ्ने त्याचे वंदी चरण, कलिकाळ स्वयापण नित्य नमन त्या.
बाबा महाराज वर्णन करतात, ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे त्याला विघ्न बाधा करू शकत नाही, असं त्या ठिकाणी म्हणलं आहे.
आईचा नामधारक वीर विजय झाला कपिंद्र, नामे गर्जोनी सत्वर औषधी भार पात.
कारण रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये होतं, श्रीराम जय राम जय जय राम. आणि महाराज असे हनुमंतराय आणि विजय त्या ठिकाणी झालेले आहे.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भार जाणवती गोचर, तेणे कपिंद्र खवळला.
आणि पर्वतावरल्या औषधी शोधण्याकरता हनुमंतराय निघाले महाराज आणि इकडे शिखर तिकडे असणाऱ्या औषधी त्या ठिकाणी शोधू लागलेले आहे.
चाळे मांडिले पर्वते दिशेने दी औषधी ते, नेने माझ्या पराक्रमाते सामर्थ्याचे पाहू.
महाराज औषधी बघू लागले, सापडत नव्हत्या. हनुमंतरायाने विचार केला, पर्वताने माझ्यासोबत चाळे मांडले गेलेले आहेत, माझ्या बळाची गणना याला असणारी कळालेली नाही. काय बोलले आहे?
म्हणून खवळला मानजीला औषधी देखिल्या पश्चिमेशी, धावून गेला त्या पाशी तव पूर्वेशी देखिल्या.
औषधी बघितल्या पश्चिम दिशेला महाराज धावत गेले तर तिथं दुसरंच निघाला, औषधी नाही. तिथून असणार उत्तर दिशेला गेलेले आहेत.
उत्तर दक्षिण समज अवघा पर्वत लखलखीत वानर विस्मित झाला तेथ काय येत.
चारी दिशा पाहिल्या, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर महाराज. हे दक्षिण हनुमंतराया झाले, नवल वाटलं, असं कसं झालं? काय बोलले?
औषधी म्हणून धरू जाय तव सांडोना कैसा गाय तो सांडोनी आणखी पाय तव तेथे होय तैसे.
आणि औषधी धरायला गेलं की महाराज हातामध्ये औषधी नाही, हे कळीत हे कळीत महाराज येऊ लागल्या. असं कसं व्हायलंय? काय बोलले?
ऐसा झाला खे दक्षिण नव्हेची औषधीचे दर्शन, चिंता तुराती उद्विग्न काय आपण बोलत.
चिंतातूर झाले महाराज. औषधी पर्वतावर आहेत पण औषधी सापडत नाही. नेमकं काय झालं? आरसा बघावं लागते पाठीमागला का आपला पश्चाताप त्याला म्हणतात. चिंतातूर झाले, काय विचार कर.
आजी जितुका पुरुषार्थ केला तितुका अवघा वाया गेला. कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायासी.
जेवढा पुरुषार्थ केला किती 400 कोसाचा समुद्र उल्लंघन करून आलो महाराज, तरी शोध असणारा औषधीचा लागत नाही. पुरुषार्थ केलेला वाया गेला असा विचार हनुमंतराय करतात.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली.
गेली
औषधी उडी दिली शक्ती झाली ते व्यर्था.
आणि जेवढे कार्य केलं या राक्षसाला मारलं असणार व्यर्थ केलं, उपयोगाला आलेलं नाही हा विचार हनुमंतरायांचा.
सुग्रीवा काय मुख दाखवू श्रीराम चरण कैसे पावो. अंगदा काय उत्तर देऊ श्री रघुराव शोभेल.
महाराज ज्याच्या असणाऱ्या पूर्णपणे लाज इज्जत आहे ना त्या माणसाला थोडस वाटतं भगवान सुग्रीवा पुढे तोंड कसं घेऊन जावावं, भगवंताचं दर्शन कसं घ्यावं. आपल्याला लाजच नसते आणि इज्जत नसती आपल्याकडे बरं का. लग्नाला पत्रिका नसली तरी फलाण्याचं लग्न म्हणलं की निघाली जेवायला. पण या परमार्थामध्ये महाराज लाज शंका धरायची नसते. म्हणून सांगतो तुम्हाला, लग्नाला लाज धरा, कारण हे आपल्याला सांगायचं नाही. आणखी काय बोलले असणार आहे का?
मी निजाभिमान केला पायी औषधी आणि न अवघ्याई.
हो
श्रीराम नसाये काही अहंता सर्व घातक.
अहंता म्हणजे अभिमान. महाराज तिळभर देवाला सण होत नाही, तो अभिमान मी असणारा केला. काय केला? मद सारिका दूत असता एवढाच बोलले गेले महाराज. आणि तो अभिमान मला घाल असणारा घातक ठरला हा विचार हनुमंतरायांचा.
अहंता कर्माशी दिलवचे अहंता सुखन घडे स्वर्गीचे.
हो
अहंता सारण पावे वेदाचे. अहंता साच घातक.
महाराज आपण ऐकील अहंता किती घातक आहे दुसऱ्या अध्यायामध्ये, म्हणून अहंतेने कोणतंच कार्य असणार सिद्धीला जात नाही.
अहंता न साधे स्वामी कार्य
हा
अहंतेने साधन होय.
होय,
अहंता येसन लाय निंदे होय अहंता.
यश येत नाही, प्राप्ती होत नाही, पण निंदे झाल्याशिवाय असणार राहत नाही.
अहंता नव्हे चित्त सुधी अहंता नव्हे साधन सिद्धी अंता नव्हे सत्व सुधी अंता त्रिसुधी.
महाराज, ज्यांच्या अंतःकरणामध्ये अहंता निर्माण झाली त्याचं मन शुद्ध होत नाही. त्याकरता असणारा विचार हनुमंतरायांचे आहे.
ऐक सुख नव्हे देखा अथवा नव्हे पारत्रिका अंता व विजय नरकांता घातक
महाराज, अहंता प्राप्त झाली, इथे सुख प्राप्त होऊ देत नाही आणि स्वर्गामध्ये गेले होऊ देते का मामा? होय, होऊ देत नाही. काय बोलले?
ते अहंता मी आपण श्रीरामा समुख केली जाण, तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नव्हे मज.
महाराज, या पामर जीवाकडे अहंता केली तर केली, पण देवासमोर अहंता करावं का? मी केलं म्हणून झालं हो, हे काय होणार होतं? देवासमोर बोलायला सप्त्यामध्ये मी होतो म्हणून झाला सप्ताह. आर बंदुका घरी घरी बस, येणं होतंय का? काही होत नाही महाराज. अहंता झाली म्हणून देवासमोर अहंता गेली आणि ती मला घातक ठरली, हा विचार हनुमंतरायांचा.
माझे हनुमान पावर नेने औषधी संभार किती आणि रे कटवार पाले खाईर मरकट.
कारण पडदा जर भारी दासी हटवावा हरी, म्हणून त्या ठिकाणी देवाशिवाय महाराज बुद्धीला चालना देणारा कोण नाही. शरण लावा पत्करावा आणि हे देवा, मी बुद्धी असणार कशी हीन आहे आणि मी मतो मती हीन, कारण या ठिकाणी पाला खाणारा वानर आहे, असे हनुमंतराय बोलतात.
काय विचार करू आता उपडोनी वनस्पती समजता भारा बांधून आणता उपासता होईल.
विचार आराधना केल्या गेली, काय करावं? पर्वत उपडून असणार महाराज भारा बांधावा आणि असणार घेऊन जावा. काय हो असणार उपहासता होईल, लोक हसती. काय हनुमंतराय वेळ झालं का रे म्हणले, औषधीचा भारा बांधून आणला, काय काय बोलले?
धाव पावगा श्रीरामा माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव.
धाव पावगा रघुत्तमा. महाराज, हे देवा, हे भगवंता, लवकर धावा आणि माझा अन्याय पोटामध्ये घाला.
मी तुझे निरबाळक ज्ञान मुळाती उत्सक, क्षमा करणी सकळीक कृपावश्यक करी.
मी लहान अपत्य बालक आहे, माझ्याकडून नकळतपणे अन्याय झाला आणि तो असणारा क्षमा करा.
ऐशी उत्कट चिंता करिता तया कपिनाथा, श्रीराम आठवला चित्ता बुद्धिदाता.
चिंता करतो महाराज तो संसाराची, त्याच्यामध्ये काही सुख प्राप्त होत नाही. चिंता देवा म्हणाले कराची बुद्धीला चालना देणारे चतक असणारे आहे. आणि त्यावेळेस भगवंताची आठवण झाली, काय बोलले का?
जो काया वाचा मनेशी शरणारी घे श्रीरामाशी.
बरं.
क्षणार्धे सोडवी त्याशी राम भक्ताशी कर.
महाराज, त्या देवाला कायेन वाचेन मनानं शरण जावावं लागतं. मन इथं असणार, मन जर नसल तर उपयोग नाही. त्याकरता कायेन वाचेन गेलं तर तो देव सोडवणूक केल्याशिवाय राहत नाही.
बुद्धीची बुद्धी आपण आत्मनात्मा रघुनंदन तेणे होनी प्रसन्न कपिनंदन.
हा, बुद्धीची बुद्धी आपण, तो बुद्धी देता दाता आहे महाराज. आपल्या बुद्धीचं काही चालत नाही. आपण उग मी मी म्हणतो महाराज, चाल हे शरीर कोणाची सत्ते, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. तिथं आपलं चालतंय काय होय? चालत नाही महाराज. भगवंतानी बुद्धी दिली असणार हनुमंतराला प्रकाश पडला. काय बोलले आहे का?
गजेंद्र ग्राह्य धरिला असता संकटी स्मरला भगवंता काकुळती उडी सत्वरता घालूनी तत्वता उधरिला.
महाराज, गजेंद्राला असणार त्या खेकड्याने धरलं असणार त्यावेळेस त्यांनी धावा केला, गजेंद्राचा धावा तुवा केला विठ्ठाई महाराज, आणि त्याच्याकरता धावून आले. तसं भगवंत असणारे केवळ कृपाळू आहे आणि भक्ताकरता धावून येतात, उद्धार करतात.
हनुमाना कंठ नामधारक नामे पावला रघुकुळ टिळक.
हो.
कपीस बुधी स्फुरली चोख सत्वर देख सरसावला.
हनुमंतराय नामधारक आहेत महाराज, आणि तो असणारे त्या ठिकाणी केवळ भग असणारे नामस्मरण करणारे आहेत. त्यांच्याकरता देव दूर आहे का? देव त्यांच्याही दूर नाही आणि आपलेही दूर नाही. तैसा हृदयामध्ये मी रामू, तो देव जवळ आहे. पण आम्ही सर्व आपण महाराज ब्रह्ममार्ग चुकले. ही अवस्था आपली आहे. देव प्रगट असणाऱ्या बुद्धीला चालना मिळाली. काय बोलले आहे का?
मने एवढी कायची चिंता विभ्रांत का झालो आता?
हा.
सगळा पर्वताची तद्वता नेऊ सर्वता.
एवढी चिंता करण्याचं कारण काय आहे? मला हे असणारे मी एवढा भ्रांत का झालो? आता सगळ्याच्या सगळा पर्वतच उचलून घेऊन जातो म्हणजे कोण? हनुमंतराय काय करतात?
सुषेण वैद्यराज तेथे ओळखील औषधी ते उठविल सौमित्रा ते अर्ध क्षण लागता.
तिथं सुषेण वैद्यराज आहेत, भारा बांधून नेलेला, पर्वत उपडून नेलेला, त्याचे ती शोधून घेतील. मेडिकलवर आपल्याला कळत नाही मला त्याची भाषा, काय औषधी देतात काय नाही त्याची त्यालाच खून पडती. तसं सुषेण वैद्यराज आहे, तिथं ओळखून घेतील असा विचार हनुमंतरायांनी.
जरी विलंब करू येता उद्या येईल भास्वत शक्तीवर दारुद कार्य समस्त नाशल.
आणि तेच औषधी घेतील, निवडतील, सौमित्राच्या असणाऱ्या शक्ती भेदावर टाकतील, सौमित्राला सावध असणारा करतील, असं कार्य करत.
पर्वते मांडिले सळ पावा धरिले माझे बळ औषधीला पविल्या सकळ मज केवळ गोवावया.
पर्वताने माझ्यासोबत छळ मांडल्या गेला, बंधाला पेटला गेलेला आहे. माझं बळ त्याला ठावक नाही. आता त्याला बळ असणारा दाखवून म्हणून हनुमंतरायांनी काय केलं?
हाई मिनला रावणाशी गोवा धरिले आमाशी, उपडोनी आयाच्या कंदाशी औषधीशी नेईल.
हे रावणाच्या पार्टीमध्ये गेले म्हणलं आपल्याला सहकार्य करणाऱ्या औषधी लपून टाकला. आता याचं बघून असणार काय बोलताय?
आयशा करोनी विचार केला रामनामे भूकार, कापिनले सुरासुर चराचर भयभीत.
वा, हा विचार हनुमंतराने केला. महाराजांचा पर्वत उपडायचा आणि पर्वत उपडून असणार न्यायचा. त्यावेळेस भगवंताच्या नावांचा गजर केला. आपण ऐकालो महाराज, सर्वांनी गजर करायचा. आपल्या शेजारी झोपलेलं उठलं पाहिजे. म्हणून सर्वांना विनंती आहे, देवाचा नावाचा गजर करायला लाजायचं नसतं. इथं कोणाचे काय बाजा येईल, कोणाचं काही जात नाही, ज्याचं त्याच्या संग येतं. म्हणून विनंती, राजा
रामचंद्र भगवान की जय. कुच गुंडाळीले बुडखाते, शिकार कवळीले हाते, आंदोलिता पर्वताते, बुट्या कांदे कलकलती.
वा, शक्तीचा वेढा दिला पर्वताला. पर्वताचं शिखर असणार हातामध्ये धरलं, लप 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 हलवलं आणि त्यावेळेस महाराज कल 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 असणार पशु पक्षी आणि करू लागलेले आहेत.
करोनिया रामस्मरण वेगी उपडिता गिरी द्रोण, दणानिले त्रिभुवन शेषफण तडकला.
द्रोणा तडकला. आणि म्हणून महाराज पर्वत उपडला, उपडला बरोबर तिन्ही लोकांमध्ये स्वर्ग मृत्यू पाताळ दंगा बसला आणि शेष परमात्माच्या फणीला सुद्धा तडका असणारा बसला गेलेला आहे. का बसला, कसा बसला, धावत्या वेगात गाडी ठेचून घ्यायचं नाही म्हणून. त्याकरता काय बोलत आहे का?
दणानिले पाताळ हडबडिले लोकपाळ, वन देवता खळबळ केला कल्लोळ सकळी.
हा, एवढा धडका भूकंप खिलारीला झाला महाराज, गाव आपलं असणार हल्ले गेलं. तसं स्वर्ग मृत्यू पाताळ असणार दणाणला गेलेला आहे आणि हडबडला गेलेलो. काय झालं, काय झालं, काय बोललंय?
बेने पळाली वनचरे, ती लंगिली गिरिकंदरे, ससे मैशे तरसे तगरे चौफेरे कळकळीती.
हा, गिरी कंदरे. महाराज देव पळाले. वनामध्ये राहणारे पशु पक्षी असणारे आप आपला प्राण वाचवण्याकरता दाही दिशेनं पळालेले आहेत.
आकाशे मदगजाचे आरडते व्याघ्राचे, सिंहनाद सिंहाचे तेने दचके यमलोक.
हो लोका महाराज येऊन असणारा हादरा बसला. त्यामध्ये पशु पक्षी एकत्र त्यांचं वहीर चारणं राहतं, सर्पांचं आणि मुंगसाचं, गाईचं आणि वाघाचं. पण असं झालं परिणाम, त्याला भीती पोटी असणारा निर्वैर झाले सर्व भूता असावे.
निर्वैर झाले महाराज, वैरत्व राहिलं नाही. तू माझा शत्रू आहे, एकूण एकाच्या पुढे पळू लागलेले आहे.
आंदोळल्या द्रुमवली भूत्या कांतली सकळी त्या दाती चरणे धरली चरण आली कपिशी.
हा. वा. आणि प्रत्येक या दिग्गजांची टाळी बसली महाराज, कान टाळी बसल्या गेली, आवाज बंद झाला आणि सर्व पाताळ निघल आणि दणाणल्या गेलेला आहे. काळ क्रतांगाला दचक बसावं असा परिणाम त्या ठिकाणी झाला.
दिशा लंगिल्या पक्ष गोळी सरपरी गाले पाताळी दिगला वैसली टाळी दात खिडी कृतांता.
महाराज, पशु पक्षी सुद्धा भ्रमण करणारे त्यांनी असणारे भ्रमण बंद केलं आणि असणारे पशु पक्षी आहेत हे असणारे काही दिशेला बोलू लागले. काळ क्रतांगली दाखली बसावं असा आवाज त्या ठिकाणी झालेला आहे.
10 योजने विस्तार 5 योजने उंची थोर आईसा पर्वत वितार कपिंद्र सत्वर उपडिला.
10 योजन नाही चोक 40 असणार कोस लांब आणि 5 चोक 20 कोस रुंद एवढा पर्वत असणार हनुमंतराने घेतला आणि आकाश मार्गाने निघाले. कसे निघाले ऐका.
बळा करून बाही पर्वत उपडिला दोई बाई गगना उसळला लवलाई शर्मनाई अनुमात्र.
महाराज, पर्वत उपडला दोन्ही बाई, पर्वत असणारा दोन्ही हाताने उपडला, पण हातावर एका घेतला गेला आणि घेऊन असणारा हनुमंतराया आकाश मार्गाने निघाल्या गेलेले आहे. आता महाराज असणार कोटपर्यंत कसं जातील काय नाही, आपल्याला गोड प्रकारचं ऐकायचं आहे म्हणून.
छत्राक झेली बाळक गजसुंडा दंडे कमळ देखो तैसा चालिला कपिनायक गिर्या लोलिक उपडोनी.
महाराज, हनुमंतरायाला श्रम नाही, कंटाळा नाही, कारण भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद या अवस्था हनुमंतरायांची होती. पर्वत जसा असणार हातावर धरला, जसं चेंडू असणार महाराज हेली जावावं तर दोन त्याने प्रमाण आकाश मार्गाने हनुमंतराया त्या ठिकाणी निघालेले होते.
तळी अंधार पडे गडद वरी प्रकाश आघाड हेम छाया ती सुद कोंदले नभ उजेडे.
आणि तरी अंधार पडला गेला महाराज, या खाली अंधार, कारण अंधार राहतोच, दिवा प्रकाश जगाला देतो, पण आपल्या खाली अंधार ठेवतो महाराज. जसा तळीला अंधार होता आणि वरी असणारा लक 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 लाइटिंग चमकावं असा वा असणारा त्या ठिकाणी प्रकाश चमकू लागलेला आहे. अशा अवस्थेमध्ये हनुमंतराया आणि आकाश मार्गाने असणारा निघाले. आता गोड प्रकारचं चिंतन उरलेलं आहे म्हणून 100 वय दिले, एक वय वर झाली, 101 झाली महाराज.
आणि त्याकरता झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय.